हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण भरली भाजी बनवण्यासाठी मसाला बनवतोय. हा मसाला एकदा बनवून ठेवला तर अगदी महिनाभर आपण आरामात वापरू शकतो. आणि मग जेव्हा आपल्याला कोणतीही भरली भाजी बनवायची असेल तर मग ती भाजी आणि हा मसाला घालायचा आणि यामध्ये दुसरं काहीही घालण्याची गरज नाही. त्यामुळे प्रत्येक वेळी आपल्याला मसाला बनवत बसण्याची गरज नाही, यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो, शिवाय भाजी देखील छान चवीला लागते. हा मसाला वापरून आज आपण इथे भरलं वांगसुद्धा बनवणार आहोत. सर्वांसाठीच हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. हा मसाला बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. मसाला बनवण्यासाठी वापरलेल्या सर्व साहित्याची लिस्ट मी प्रमाणासह डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही नक्की चेक करा. आता आपल्याला हे सर्व साहित्य एक एक करून भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि पॅन छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगदाणे भाजायला टाकायचे आहेत. इथे मी 1 वाटी एवढे शेंगदाणे यामध्ये टाकलेले आहेत आणि हे शेंगदाणे मी ऑलरेडी भाजून ठेवलेले आहेत, तरी पण आपला मसाला हा अजून जास्त दिवस छान टिकावा आणि मिक्सरमध्ये शेंगदाणे अगदी छान बारीक व्हावे यासाठी मी याला अजून थोडंसं गरम करून घेणार आहे. थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला हे एका ताटामध्ये थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर 1 वाटी गच्च भरून अशी इथे मी सुकलेलं खोबरं किसलेलं होतं ते घेतलेलं आहे. हे खोबरंसुद्धा मी ऑलरेडी भाजून ठेवलेलं आहे, कारण जर नाही भाजून ठेवलं तर मग ते खराबसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे मी आधीच असे शेंगदाणे किंवा खोबरं वगैरे भाजून ठेवत असते. तर इथेसुद्धा आपल्याला खोबरं छान असं कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर शेंगदाणे ज्या ताटामध्ये काढले होते तिकडे काढून घ्यायचं आहे. इथे मी ही कोथिंबीर घेतलेली आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की कोथिंबीर मी अशी वर्षभरासाठी किंवा बऱ्याच महिन्यांसाठी फ्रीजशिवाय साठवून ठेवते आणि तशीच ही कोथिंबीर आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं आणि पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर हे सर्व मी इथे पॅनमध्ये छान भाजून घेणार आहे. हे सर्व छान कुरकुरीत करून घेतलं तर मग मिक्सरमध्ये अगदी छान वाटलंसुद्धा जातं, त्यामुळे याला आपण छान असं भाजून घ्यायचं आहे आणि छान कुरकुरीत झाल्यानंतर आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर आपण पुदिना, कोथिंबीर किंवा कढीपत्त्याची पानं जर अशी सुकवून ठेवली तर आपण बऱ्याच प्रकारच्या प्रीमिक्स बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. तर इथे ही सर्व पानंसुद्धा आपण खोबरे आणि शेंगदाणे काढले होते तिथे काढलेले आहेत आणि आता आपण गरम मसाला भाजतोय. यासाठी जिरे, धणे, बडीशेप आणि या ठिकाणी मी मोहरीसुद्धा यामध्ये भाजून घेणार आहे. थोडासा ओवा घेतलेला आहे, म्हणजे मग कोणतीही भाजी असेल तर मग ती बाधत नाही. त्याचबरोबर बडीशेप घेतले आणि थोडीसे मेथीदाणे घेतलेत. मेथीदाणे टाकणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता आणि स्किप केलं तरीसुद्धा चालेल. पण मी बऱ्याचशा भाज्यांमध्ये अशी मेथीदाणे टाकते, कारण मग तेवढेच मेथीदाणे पोटातसुद्धा जातात, त्यामुळे मी इथे मसाल्यामध्ये सुद्धा मेथीदाणे वापरलेले आहेत. तर हे सुद्धा छान भाजल्यानंतर आपल्याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक छोटी वाटी लसूण पाकळ्या घेतल्यात. लसूण पाकळ्या आणि अद्रक आपल्याला यामध्ये अगदी शेवटी भाजून घ्यायचं आहे आणि थोडेसे चांगले डाग पडेपर्यंत छान भाजायचं आहे, कारण हा मसाला अगदी महिनाभरासाठी साठवून ठेवणार आहोत. त्यामुळे यातील जे काही थोडंसं मॉइश्चर वगैरे असेल तर ते सुद्धा छान निघून जाईल. यासाठी आपल्याला लसूण आणि अद्रक हे छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता याला सुद्धा छान डाग पडलेले आहेत आणि आता आपण गॅस बंद करून या भांड्यामध्येच लसूण आणि अद्रक ठेवणार आहोत. तोपर्यंत बाकीचे मसाले आपले छान असे थंड झालेले आहेत आणि आपण एक एक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते छान वाटून घेणार आहोत. तर इथे हे आपलं शेंगदाणे किंवा मग खोबरं वगैरे आणि ही जी पानं होती तीसुद्धा छान थंड झालेली आहेत. आणि सर्वप्रथम आपल्याला यामध्ये हा गरम मसाला जो होता तो बारीक करायचा आहे, तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता, पुदिना आणि कोथिंबीर होती तीसुद्धा यामध्ये टाकले आणि हे आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे वाटून घेतलेलं आहे आणि याचा खूप छान असा सुगंध पसरला आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला किसलेलं खोबरं आणि शेंगदाणे टाकून छान असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण लसूण आणि अद्रक आपले हे सुद्धा छान थंड झालेलं आहे, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आणि यानंतर आपण बाकीचे मसालेसुद्धा आता यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे जे पहिला वाटलेलं शेंगदाणे वगैरे आहे ते बाजूला काढून घेऊ शकता आणि त्यानंतर लसणासोबत हे बाकीचे सर्व पावडर मसाले मिक्स करून इथे सुद्धा वाटू शकता. यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला पावडर टाकली आहे, त्याचबरोबर 2 चमचे काश्मीरी रेड चिली पावडर टाकली आहे आणि आपल्याला यामध्ये हळद टाकायची आहे. काश्मीरी रेड चिली पावडरमुळे आपल्या भाजीला छान असा कलर येतो. इथे मी अर्धा चमचा एवढी हळद वापरलेली आहे. त्याचबरोबर लाल मिरची पावडरसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची आहे. मी इथे असा मसाला बनवते की आपल्याला नंतर काहीही यामध्ये मिक्स करण्याची गरज नाही, त्यामुळे जो घाटी मसाला आहे तो सुद्धा मी यामध्ये टाकणार आहे. इथे बनवलेला जो मसाला आहे तो मला कमीत कमी 4 ते 5 वेळा पुरू शकतो, त्यानुसारच मी इथे घाटी मसाला यामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर या मसाल्याच्या अंदाजानेच आपल्याला मीठ यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर हा जो मसाला आहे घाटी मसाला आणि मीठ ते तुम्ही तुमच्या भाजीच्या अंदाजाने सुद्धा टाकू शकता. त्यानंतर यामध्ये मी हिंग टाकलेला आहे. हिंगामुळे आपला हा मसाला अगदी छान टिकतो सुद्धा. इथे हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे आणि आपला हा मसाला तयार झालेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील खूप छान आलेला आहे आणि याचा सुगंधसुद्धा अगदी छान येतो आहे आणि मस्त असा हा आपला मसाला तयार झालेला आहे. आणि यामध्ये आपण अगदी मीठ आणि मसाला, काळं तिखट जे आहे ते सर्व टाकलेलं आहे. त्यामुळे आयत्या वेळी आपल्याला फक्त हा मसाला घ्यायचा आहे आणि जी भाजी बनवायची आहे ती भाजी घ्यायची आणि मग लगेच भाजी तयार होणार आहे. यामध्ये आपल्याला दुसरं काहीही मिक्स करण्याची गरजसुद्धा नाही. इथे तुम्ही पाहिलंच असेल की अगदी कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये टाकली होती. इथे पाहिलंच आहे तुम्ही की सर्व जिन्नस अगदी आपण छान असे भाजून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यानंतरच ते वाटून घेतलेले आहेत. त्यामुळे यापासून बनवलेला हा मसाला आहे तो अगदी महिना ते 2 महिने आरामात टिकतोसुद्धा आणि याची चवसुद्धा अगदी तशीच्या तशी राहते. शिवाय हा मसाला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा काही गरज नाही. तर इथे एखाद्या बरणीमध्ये आपल्याला हा मसाला भरून ठेवायचा आहे. जेव्हा आपल्याला एखादी भरली भाजी बनवायची असेल तेव्हा ती भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये या मसाल्यातील गरजेप्रमाणे 3-4 चमचे जेवढा लागेल तेवढा हा मसाला घ्यायचा आणि मग यामध्ये दुसरं काहीही टाकण्याची गरज नाही. इथे मी तुम्हाला अगदी पटकन भरलं वांगं कसं बनवायचं ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथे आपण काही वांगी घेतलेली आहेत आणि एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकून ठेवलं आहे, जेणेकरून आपण जेव्हा वांगी कट करणार तेव्हा ही कट केलेली वांगी त्या पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे मग वांगी आतून काळी पडणार नाहीत. इथे मी तुम्हाला भरलं वांगं बनवून दाखवणार आहे. याऐवजी तुम्ही भरली भेंडी, भरला दोडका किंवा भरलं कारलं, अगदी भरल्या ज्या कोणत्या भाज्या असतात त्यासुद्धा तुम्ही बनवू शकता. शिवाय हा मसाला तुम्ही सुक्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. तर इथे मी सर्व वांग्यांना असे कट देऊन घेतलेले आहेत आणि आपण जो मसाला बनवला होता त्या मसाल्यातील काही चमचे आपल्याला हा मसाला घ्यायचा आहे आणि जर नंतर कमी वाटला तर मग आपण अजून 1 ते 2 चमचे घेऊ शकतो. यामध्ये आपल्याला अगदी चमचाभर तेल टाकायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा टाकू शकता, जेणेकरून हा मसाला थोडासा ओलसर होईल आणि मग आपण हा वांग्यामध्ये अगदी सहज भरू शकू. तर इथे हा मसाला मी थोडासा ओलसर करून घेतलेला आहे आणि आता आपण हा मसाला वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. यामध्ये मी तीळ आणि खसखस वापरलेली नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तीळ आणि खसखससुद्धा वाटणामध्ये वापरू शकता. तर इथे ज्याप्रमाणे आपण नेहमी भरली वांगी बनवतो त्या पद्धतीने आपल्याला बनवायचे आहेत आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये फ्रेश कोथिंबीर आहे ती सुद्धा बारीक कट करून टाकू शकता. पण इथे मी आत्ता जस्ट मसाला बनवलेला आहे आणि लगेचच तुम्हाला वांगं बनवून दाखवते, त्यामुळे मी यामध्ये काहीही टाकलेलं नाही आणि असं पण यामध्ये काहीही टाकण्याची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी यामध्ये सर्व मसाले, पुदिना, कोथिंबीर आणि कढीपत्ता वगैरे सर्व टाकलेला आहे. तर इथे या पद्धतीने आपण सर्व वांगी भरून घेणार आहोत. इथे आपण वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे, तोपर्यंत आपला पॅनसुद्धा छान गरम झालेला आहे आणि त्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा एवढं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही वांगी टाकायची आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे जिरे मोहरीची फोडणीसुद्धा देऊ शकता. बरेच जण वांग्यामध्ये यावेळी तेलामध्ये कांदा वगैरे टाकतात, पण आम्ही या पद्धतीनेच वांगं बनवतो आणि मी ज्या पद्धतीने भरलं वांगं बनवते त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. इथे मी फक्त भरलेली वांगी तेलामध्ये अशी टाकलेली आहेत आणि थोडा वेळ त्याला असं आलटपलट केलेलं आहे. बिना पाणी घालताच याला मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हवं असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर इथे मी याला अगदी 1 ते 2 मिनटं असंच झाकून ठेवलं होतं आणि त्यामुळे या वांग्याला अगदी छान स्मोकी असा फ्लेवर येतो. त्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बनवला होता त्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकून यामध्ये ओतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जर थोडासा मसाला हवा असेल तर वरूनसुद्धा आपण बनवलेल्या मसाल्यातील 1 ते 2 चमचा एवढा मसाला टाकू शकतो. तर इथे यावरती मी अजून एकदा झाकण ठेवून याला छान असं शिजू देणार आहे आणि अगदी लवकर ही वांगी शिजूनसुद्धा तयार होतात, कारण आपण ऑलरेडी याला तेलामध्ये थोडंसं परतून घेतलेलं होतं, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही याला शिजण्यासाठी. तर इथे मी याला पलटी करून घेतलेलं आहे आणि यामध्ये सुरी अगदी सहज जात आहे, याचा अर्थ की ही वांगी अगदी परफेक्ट शिजलीसुद्धा आहेत. आणि यानंतर यावरती आपल्याला फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही ही वांगी दिसायला एवढी छान दिसत आहेत आणि चवीला सुद्धा ती तितकीच चविष्ट सुद्धा लागतात, ते पाहू शकता तुम्ही. आणि अगदी पटकन सुद्धा बनवून तयार होतात. आणि हा मसाला सुद्धा जर एकदा बनवून ठेवला तर अगदी महिनाभर आपण बऱ्याच प्रकारच्या भरल्या भाज्यांसाठी किंवा मग सुक्या भाज्यांसाठी सुद्धा वापरू शकतो. त्यामुळे रोजचा आपला वेळ सुद्धा वाचतो आणि भाज्यासुद्धा अगदी चविष्ट बनून तयार होतात. कधी कधी आपल्याला रोजच्या रोज भाज्यांसाठी मसाला बनवायचा कंटाळासुद्धा येतो, त्यामुळे एकदा जर आपण असा मसाला बनवून ठेवला तर मग आपण रोज रोज हा मसाला वापरूसुद्धा शकतो. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा हा मसाला नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.